हो गंध तुळशीचा रंग अबिराचा छंद विठोबाचा लागला या देवभक्ती विठ्ठल उपासना.
पितांबरी देवभक्ती विठ्ठल उपासना अगरबत्ती आजच खरेदी करा.
नाना, नाना गंध लावा ना.
pandurang. आता हे काय आणलंय बाबा?
पितांबरी विठ्ठल उपासना अगरबत्ती. नगरला गेलो होतो, म्हटलं घेऊन यावी, आणि त्यात एकादशी जवळ आली ना, तर म्हटलं आपलं काय घेऊन आलो.
अरे पण विठ्ठलाला तुळस आवडते.
अहो ही तुळशीच्या पावडर पासूनच बनवली आहे नाना, आणि यामध्ये अबिराचा रंग सुद्धा आहे नाना.
pandurang pandurang pandurang.
येत येतो ना, येतो ना.
ऑनलाईन टेंडर कसं भरायचं, त्या कागदपत्रांची छाननी कशी करायची हे आपल्याला त्यातनं कळालेलं आहे, हो की नाही?
बरोबर.
कसं आहे, लवकरच चारा छावणीच्या पत्र्याचं टेंडर निघणार आहे. ते टेंडर भरल्यानंतर त्यातले फायदे, आपल्या गावामधलं होणारं भ्रष्टाचार ह्याच्यावरती ना आळा बसणार आहे, हे तुम्हाला लगेच कळेलच, है की नाही? कसं आहे शामराव, भले ही नोकरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असली म्हणून काय झालं, शेवटी आहे ना नोकरी महत्वाची, है की नाही?
बरोबर.
पाच वर्षापूर्वी ह्या गावामध्ये शाळेमध्ये मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आलो कुलांगेबाईसाठी,
काय?
म्हणजे त्यांना मदत मदत मिळावी म्हणून ना, है की नाही?
हा हा असं बरोबर.
सरपंच पी तुम्ही खूप चांगलं कार्य केलंय. आज तुम्हा सगळ्यांना माझ्यातर्फे चहा. चला.
चला.
हम्म. चारा छावणीचं टेंडर ऑनलाईन काय? ऑनलाईन ला टेंडर छावणीचं काय? संजयला सांगावं लागतंय. कुठे? अरे बातमी नाही एक.
साहेबांना काही नवीन गिफ्ट लागत असेल तर ते पण देऊ आपण. हा ठेवतो मी. हा बघा बोलून.
गंध लावतो.
ना ना मला कुठं गंध लावताय? नका लावू.
अरे गंधानं मोह माया वासना कमी होते, मन शांत होतं माणसाचं.
ना ना सकाळ सकाळी मला ज्ञान नका पाजू आता. तुमचा विठ्ठल, तुमचा देवदेव ते तुम्ही करा. माझे काम काय ते मी करतो. लागले सकाळ सकाळी मला ज्ञान पाजायला.
pandurang pandurang.
अगं बाई, लय चांगली आयडिया आहे ग.
तू गेली का नाही कधी?
मी अगं मी तर लय अगं म्हणजे मी लय फिरले, लय फिरले मी लय.
हा हा ना, तिकडं लय पाणी असतं म्हणे, पण मला ते पाण्याची भीती वाटते बरं का.
हा अगं भ्यायचं कशाला, मस्त धबधब्या खाली तू आणि चंक्या.
ह गप ग, काही पण नको बोलू.
ए पोरी हो,
अगं काही पण.
हा
अरे सहलीला आणि फिरायला जाण्यापेक्षा आषाढीच्या वारीला चला की. परवा दिवशी आपल्या गावातली वारी बी निघते की.
ना ना, मी काय म्हणते, आम्ही जाणार आहेत आणि आमच्या घरचे पण जाणार आहेत. तुमच्या पोराला पाठवा ना आधी, हुदाडत बसतं गावात इकडं तिकडं.
हा बुलेटवर भुरभुर करत.
बरं एक काम कर, साहेबांना घेऊन हॉटेलवर ये, मी तासाभरात पोचतो. हम्म
नाना, अं, एक विचारू का?
हम्म बोल.
यंदा वारीला जातो का?
काय काय बोलती तू? वारीला यायचा माझा काय संबंध?
अरे नानाचे गुडघे दुखायला लागलेत, चालणं नाही व्हायचं त्यांच्याकडून. आता नाना घरी म्हणल्यावर मला घरीच राहावं लागेल ना.
घरात बसा दोघं पण.
नेमकं काय चाललंय रे तुझ्या डोक्यात? मगाशी नाना गंध लावायला आले तेव्हा कसं बोलला ऐकलं ना मी सगळं. लई साधा माणूस आहे रे तुझा बाप, लई साधा माणूस आहे.
साधा माणूस, तो साधा माणूस ना, ह्योच प्रॉब्लेम आहे आई. त्यांच्या त्या साध्यापणामुळे काय काय भोगलं आतापर्यंत आपण, विसरली काय?
आणि देव देव तुम्ही तुमचा करा, मला नका सांगू.
का म्हणून रे त्या देवाचा एवढा राग राग? अरे काय घोडं मारलंय त्या देवानं? हा, काय घोडं मारलं?
काय गुड मारलंय ना, सांगतो आता ऐक. ज्यावेळी आपल्यावर कर्ज होतं तेव्हा सावकार आपल्याच घरातून आपल्याला बाहेर काढत होता, तेव्हा तुमचा देव कुठं गेलता? हा, मी पण हातावर हात ठेवून बसलो होतो, काहीच करू शकलो नव्हतो मी. का? कारण आपल्याकडे पैसा नव्हता. आणि तेव्हा मला समजलं, या जगात देवापेक्षा पैसा मोठा आहे. आणि तेव्हाच मी ठरवलं, आता पैसा कमवायचा मनगटाच्या बळावर, डोक्याला गंध लावून नाही. दुपारी तुम्ही तुमचं जेवण घ्या, मी साहेबांसोबत बाहेर जाणार.
नाही तर लेण्याचे देणे पडत.
ऐकलंय ना, टेंडर आपल्या गावात येणार रे ते. हे बघ आला का.
थांब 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 थांब.
<laughs> राम राम ज्ञाना भाऊ, मला गणपत असं म्हणते.
आणि या देहाला संजय राव असं म्हणते,
तसे गावातले लोक आम्हाला संजय गणप्या लाडानी म्हणतात.
त्यांची मर्जी.
पण पंचक्रोशीत आमची महती आधीच पोहोचलेली आहे. पण एक फॉर्मॅलिटी भाऊ म्हणून तुला एक नवीन ओळख करून देऊ म्हणून आम्ही तुला अडवलं.
ओळख करून दिली बस.
झालं,
हा,
आता बोला कामाचं.
आता बोला कामाचं. आम्हाला असं कळलं होतं का बुवा तू टेंडर बिंडरचे काम करतो, तर आपल्या गावात छावणीच्या पत्र्याचं टेंडर येणार आहे म्हणून म्हणलं तुला सांगावं.
तुम्हाला कसं माहित?
अरे ये एकदम कन्फर्म माहिती आहे.
ते आम्हाला कसं माहित हे महत्वाचं नाहीये, ती माहिती आहे हे महत्वाचं आहे.
हा
हा, आणि माहिती जर चुकीची निघाली तर
हा, तुझ्या कातड्याच्या आम्हाला चपला शिवायच्या.
काय? नाही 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 आमच्या कातड्याच्या तुला चपला शिवायच्या असं गपना तू.
हा, जर चुकीची निघाली तर
हा, आता कसं आहे ज्ञाना भाऊ, एवढा महत्वाचा सल्ला, एवढी महत्वाची माहिती तुला दिली की हा
त्याची फी तर काहीतरी पडनच ना.
अयो राहू द्या.
जर खबर चुकीची निघाली
हम्म
तुमचं कातडन माझ्या चपला, हे कन्फर्म आहे.
हा, तर चुकीची निघतच नाही.
आमची माहिती कधी चुकीची निघतच नाही.
हा, एकदम कॉन्क्रीट.
हा,
चला.
निघा.
येऊ ते तेवढं.
हा.
चंकेशराव, असं होडी घालून गावभर हिंडत बसण्यापेक्षा ना तुमच्यासारख्या तरुणांनी ना ज्ञान ग्रहण करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. मी जेव्हा अभ्यास करायचो ना तेव्हा फक्त दोनच गोष्टी करायचो, अभ्यास चहा, अभ्यास चहा. अहो तेव्हापासून आहे ना मला चहाची इतकी सवय लागली आहे ना की काही विचारू नका. गेल्या पाच वर्षापासून आहे ना मी ह्या कॅन्टीन मध्ये येतो. महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा कडक दस चहा म्हणजे कोणता? सोसायटी चहा. एकोणीसशे तेहतीस सालापासून परंपरा आहे. अरे पिल्यानंतर अशी तरतरी येते म्हणून सांगतो. घ्या चहा घ्या. हा तर मी काय म्हणत होतो, आपण आता आपलं पाऊल हळूहळू डिजिटल विश्वामध्ये टाकतोय. आपण आता डिजिटल ज्ञान ग्रहण करायला पाहिजे, आहे की नाही?
काय पिये, लक्ष ना तुमचं आमच्याकडं. गावात टेंडर निघणार आहे म्हणे.
चालू आहे.
ज्ञाना दादा, आता हे जे काही टेंडर आहे ना ते वेबसाईट वर जाऊन भरायचं असतं.
अ मास्तर, हे धडेत ना शाळेच्या पोरांना सांगा, धंदा कसा करायचा आहे मला नाही शिकवायचा. येतो. आणि हा पिये, सरपंच आले की फोन करा मला. येतो. अच्छा.
हा, हा, हा.
ए ए
इकडं होय.
अरे ए अपने हो.
राम राम.
अरे मांजसारखं का आडव्याच आहे माझ्यासमोर?
ए न्या ना भाऊ, आम्ही मांजर नाही बर का, ते बी लोकांचं कल्याण करणारे बोके आहेत.
बोके आहेत, बोके. आम्ही कॉन्सन्ट करीत होत.
काय करीतो?
कॉन्सन्ट.
अरे त्याला कन्सल्ट म्हणतात, कन्सल्ट.
हा का, तुला कधीपासून इतकं इंग्रजी यायला लागलं?
अरे त्याच्यामुळे तुला सांगत असतो माझ्या संग राहत जा, म्हणजे तुला बी इंग्लिश येईन.
अरे तुझ्या बरोबर राहून तर देशीवर आलोय.
ए शांत बसा, मला इथं कशाला अडवलं ते सांगा.
हा आता
ए हात काढ.
कसं आहे, आम्ही दोघांची चौफेर नजर असते ना अख्ख्या गावावर, कोण कुठं जातं, कोण कुठून येतं, कोण कुठं अडकतं.
कोणाचं कुठं अडकतं सगळं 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 माहिती असतं.
सकाळी कशी तुला आम्ही खबर दिली आणि मग तू आम्हाला फी दिली, तशीच एक खबर आता आपल्या गावात ते नाही का ऑनलाईन प्रशिक्षण द्यायला साहेब आलता, त्या
हा,
हा त्याचं काय?
साहेबाकून आम्ही मुंबईच्या साहेबाचा नंबर घेतलाय थेट. मग ते आता महत्वाचं आहे ना तुला.
अरे उगा थापा मारू नका, सोडा मला जाऊ द्या.
त्याला खोटं वाटत आहे.
हे बघ,
हे बघ, देवळापाशी तो साहेब यांनी अडवला आणि त्यांच्याकडून नंबर घेतला.
तुला नसला पाहिजे तर आपल्याला काय. चल भाऊ, चल चल.
या चल चल जाऊ दे.
ए थांबा,
काय
नंबर दे.
आ हा काय नाही <laughs>
हा नंबर, हा नंबर, हा आधी दामूजीन मग कामाच. हा फी फी Fee fee.
कामोजी हा.
पैसे घेतले बिगर आम्ही आमच्या लग्नाला बी गेलो नाही इथं.
हा.
हा येऊ का?
आणि अजून काही समाजसेवा लागली तर
संपर्क करा, twenty four by seven available.
Number तुमच्याकडे आहे.
निघा.
साहेब आहे का? ज्ञाना बोलतोय. साहेब आहे का सांगा. दिल्लीला? आणि कधी येणार आहे? pandharpur ला? नाही म्हणजे आधी मध्ये काय भेट होणार नाही होय आता. ठीक आहे.
मी काय म्हणते, एकदा बोलून बघा ज्ञानाशी. मी सांगितलं समजून त्याला, आज तुम्ही बोला.
वारीबद्दल बोलली वाटतो तू त्याला.
आता बोलणारच की. पोरांनी ना काहीतरी चुकीचे विचार डोक्यात घेतलेत बघा. आपल्याला समजून घ्यायला पाहिजे त्याला. आणि आपण नाही समजून घेणार तर कोण घेणार मग?
मला माहिती आहे नाही जाणार तो वारीला.
अ- अहो तसं नाही. तुम्हाला आठवतं का तो लहान असताना जेव्हा तुम्ही वारीला निघायचे, अहो लहानाले टाळ घेऊन तुमच्या पुढं पळायचा. नाना मला पण यायचं, नाना मला पण यायचं, सारखं म्हणायचं की तो.
तुळसा, अगं देव आणि श्रद्धा कुणावर लादायची गोष्ट नाही, ती अनुभवायची गोष्ट आहे ग. आणि मला माहिती आहे तो pandurang दावील वाट आपल्या ज्ञानाला. होय, दावील वाट ज्ञानाला.
अ, ज्ञानेश्वर भाऊ.
ज्ञाना दादा
अयो,
काय चाललंय?
तुम्ही माझी कामं केली, मी तुम्हाला पैसे दिले, संपला विषय नाही का?
हा हा?
हा? ए, तसं नाही, ऍडव्हर्टायझिंग करणं आमचं काम आहे.
हा. बिंगून कानपड आणलं पाहिजे तू. ऍडव्हर्टायझिंग नाही म्हणत त्याला, ऍडवाइस म्हणतेत.
मग
आम्ही लोकांना ऍडवाइस देतो, म्हणजे सल्ला देतो, लोकांचं कल्याण करतो, पण त्याची फी घेतो.
सल्ला देतो. हा हा
तुमचे फुकटचे सल्ले नको आहेत मला.
फुकट देतच नाही ना, पैसे घेतो.
हा
आता पण तो यासाठी
हा मोठा सल्ला आहे.
लय मोलाचा आहे आणि जादा नाही, सकाळी घेतले तेवढेच.
हा,
हा हा,
तेवढेच तेवढेच पैसे. ही आपली परमनंट.
लय महत्वाचं काम आहे, लय मोलाचा सल्ला आहे.
बोला.
आहे बघ, मला म्हणजे आम्हाला दोघाला, म्हणजे संजय गणप्याला असं वाटतं का बुवा ज्ञाना भाऊनी यावेळेस आषाढी वारीला गेलं पाहिजे.
तुमची डोकी बंद पडली का दोघांची?
अरे अरे जरा जरा थंड ऐकून घे ना.
नाही का?
तुझे टेंडर जिथं अडकले तो साहेब pandharpur ला येणार आहे.
हा, आम्हाला माहितीये. हे बघ, तुझ्या म्हातारा म्हातारीला वाटतं का बुवा ज्ञानाने वारीला गेलं पाहिजे, आणि तुझा साहेब पण तिथे येतोय, म्हणजे दोन्ही कामं होते, म्हणजे तुझं काम बी होईन, दर्शन बी होईन.
हा, जावा पोरांनी. हा हा,
एकटं नाही तर तुला, एकटं नाही, आम्ही येतो सोबत.
आम्ही दोघे येतो.
<laughs> हा, ते फक्त तेवढं.
ठीक आहे,
हा, फीच.
हा
हा,
देतो मी तुमची फी,
अरे वा.
हा
पण त्याआधी मी तुम्हाला सल्ला देतो आता.
हा हा
हा
हं? मी वारीला येणार, तिथं साहेबांना भेटणार आणि मग मी तुमची फी देणार.
हा हा
हा हा
हा हा हा हा,
हं?
हा, चालन चालन,
चला
चालेल चालेल, चला जाऊ, चल.
जाऊ मग वारीला. चल,
चल.
pandurang, या वर्षी काय वारीला यायला जमलं नाही बघ. हा, पण माझा ज्ञान आलाय, त्याला योग्य वाट दाखव pandurang. आजपर्यंत तुझ्याकडे काय मागितलं नाही रे, एवढंच मागणं तुझ्याकडे. त्याला सद्बुद्धी दे आणि योग्य वाट दाखव pandurang.
हा माऊली, वारीला निघालात?
चहा द्या मला.
इच्छा दिसत नाही.
चहा देता का मला? हम्म?
भांडण भेंडण केलं काय?
तुम्हाला काय करायचंय? चहा द्या का नाही नको राहू द्या.
देणार ना, एकदम कडक चहा देणार. काय म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. इच्छा नाही ना? जाऊ नको ना मग वारीला. हम्म? <laughs> इच्छा नसली तर काय उपयोग नाही, पळणार नाही वारी.
तुम्हाला काय करायचंय आणि मला बोलायचा तुमचा काय संबंध आहे? हा?
<laughs> संबंध तिथं वारीला लोक येतात, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतो, बाकी काय. म्हातारा म्हातारीला भांडून आलास ना? हम्म? अपमान केलास त्यांचा.
हो तुम्ही ना तुम्ही तुमचं काम करा बरं का.
माझंच काम आहे.
कोण आहे हो तुम्ही?
विठ्ठल. हम्म? लोकांना चहा देतो, गोष्टी सांगतो. तुला भक्त पुंडलिक माहित आहे का? हम्म. भक्त गोष्ट सांगावीच लागेल. भक्त पुंडलिक आपल्या आई बापाची सेवा करत बसला होता. साक्षात विठ्ठल दारात आला. भक्त पुंडलिक काय म्हटले माहिती? हे धर वीट, उभा राहा त्याच्यावर. अठ्ठावीस युग विठ्ठल त्या विटेवर उभा आहे. देवालाही भक्ताशिवाय देवत्व नाही हो. आई बापाला दुःख देऊन, त्यांचा अपमान करून नाही पाळणार रे वारी. आई बापाची सेवा हीच खरी वारी असते. खरं काम करायचं असेल तर आई वडिलांची सेवा कर, सगळं मनातली इच्छा पूर्ण. हम्म? जा, परत जा.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा.
अरे ती
अय नाना, अरे चल ना, चालली. अरे चल की. अय येडे गेली.
हे नाही येत, जाऊ दे, आपले काम झाले, चल झालंय काम आपले.
अरे पण त्याला.
तुझ्या सारखा तूच गड्या पार आंधळा, तुला दिसना कसा समोर विठू सावळा. हो तुझ्या सारखा तूच गड्या पार आंधळा, तुला दिसना कसा समोर विठू सावळा. देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. तू मानलास नाही म्हणून देव नसतो का? बाप लेकराला कधी दूर करतो का? तुला तुझी वाट कुठ जाते ठाव नाही, तोच तुझ्या मुक्कामी तुझी वाट पाही. हे देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. विठ्ठल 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 विठ्ठल. ठाई ठाई भवताली तुझे रूप गोजिरे, पाना फुलात झाडात माणसात गावले. कोमेजल्या या जीवाला पालवी फुटली रे, भाव भावडा रुजला भक्ती फुलारली रे. भूल चुका माफ कर आता पडो ना विसर, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे. नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे.
पण
मला माफ करा नाना, माझ्याकडून चूक झाली ना नाना. मी पैसे पहिले लई लई लई.
मला माहिती होतं pandurang तुला सद्बुद्धी देणार म्हणून.
नाना, या ज्ञानेश्वरला गंध लावता का तुम्ही?
pandurang pandurang.
हे ना भाऊ, आणि ते साहेब टेंडर नाही का आपल्या गावात मीटिंगसाठी, त्यांना का उपयोग आल म्हणजे तुझं काम होईल.
अय ज्ञाना आता खावपी घालून काम करणार नाही. आता मी वेबसाईटला जाऊन टेंडर भरणार आहे. मला माफ करा नाना, मला माफ करा.
विठ्ठल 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 विठ्ठल. ठाई ठाई भवताली तुझे रूप गोजिरे, पाना फुलात झाडात माणसात गावले. कोमेजल्या या जीवाला पालवी फुटली रे, भाव भाबडा रुजला भक्ती फुल्लारली रे. भूल चूक माफ कर आता पडो ना विसर, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे.